हाय, हॅलो, नमस्कार आणि रामराम मंडळी, मी ADVOCATE AAI तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वडिलोपार्जित मालमत्तेसंबंधी भारतात जो कायदा आहे त्या कायद्याविषयीची सविस्तर माहिती आपण घेत आहोत. त्या माहितीचा व्हिडिओ मी ऑलरेडी एक बनवला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर आधी तो व्हिडिओ बघा. त्याची लिंक मी वरती आय बटनवर देत आहे आणि त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देत आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि त्यानंतरच हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ कळण्यास जास्त सोपे जाईल. या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांना पडलेला प्रश्न, जी कायदेशीर प्रक्रिया किचकट आणि अत्यंत अवघड वाटते, ती कायदेशीर प्रक्रिया म्हणजे वारसाचे नाव कसे लावायचे आणि त्यासाठी कोणता अर्ज करायचा आणि तो कोणाकडे करायचा याविषयीची डिटेल माहिती या व्हिडिओच्या शेवटी मी सांगितली आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ नेहमीप्रमाणेच महत्त्वपूर्ण झाला आहे आणि म्हणूनच तो पूर्ण बघा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. चला, तुमचा फार वेळ न घेता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. प्रथम आपण वडिलोपार्जित मालमत्तेमधून वारसाला वगळता येऊ शकते का या प्रश्नाचे उत्तर बघूया. समजा काही पालक म्हणजेच आई वडील किंवा आजी आजोबांचे त्यांच्या संततीशी चांगले संबंध नसतील आणि त्यामुळे त्या मुलाला वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्यापासून रोखायचे असेल तर कायदेशीरदृष्ट्या हे शक्य नाही. कारण हिंदू उत्तराधिकारी कायद्यानुसार 4 पिढ्यांच्या वंशातील कोणताही पुरुष हा त्या मालमत्तेचा वारस होण्यास कायदेशीररित्या पात्र आहे. जर एखाद्या वारसाला वडिलोपार्जित मालमत्तेमधून वगळण्यात आले असेल तर त्या मालमत्तेवर दावा करण्याची कालमर्यादा ही 12 वर्षे आहे. परंतु जर 12 वर्षांपेक्षा जास्त वेळ झालाच तर दाव्याचा विलंब झाल्याचे वैध कारण असल्यास न्यायालय हा दावा आणि प्रक्रिया सुरू ठेवू शकते.
समजा तुमच्या वडिलोपार्जित मालमत्तेची विक्री केली जात असेल आणि त्याला तुमची परवानगी नसेल तर अशा मालमत्तेची विक्री प्रतिबंधित करण्यासाठी तुम्ही दिवाणी दावा दाखल करू शकता. परंतु हा दावा विक्री कालावधीपासून 3 वर्षांच्या आत करणे गरजेचे आहे. आता पुढचा मुद्दा बघूया, वडिलोपार्जित मालमत्तेची वडील विक्री करू शकतात का? वडिलोपार्जित मालमत्ता अविभाजित राहिल्यास वारसदारांच्या संमतीशिवाय वडील आपली वडिलोपार्जित मालमत्ता विकू शकत नाहीत. जर 2 मुले असलेल्या वडिलांना त्यांच्या वडिलांकडून वडिलोपार्जित मालमत्ता मिळाली असेल तर नातवंडांचाही या मालमत्तेत वाटा असतो. त्यामुळे ही मालमत्ता मुलांच्या संमतीशिवाय विकू शकत नाही. परंतु जर वडिलोपार्जित मालमत्ता विकायची असेल तर प्रत्येक वारसाने संबंधित कागदपत्रांवर सहमती आणि स्वाक्षरी करणे आवश्यक आहे. कुटुंबातील एक सदस्य जरी असहमत असेल तरी मालमत्ता विकता येत नाही. कर आणि मुद्रांक शुल्क याविषयीची माहिती घेऊया. वडिलोपार्जित मालमत्तेवर दावा केल्याने काही कर आणि मुद्रांक शुल्क लागू होतात. मुद्रांक शुल्क हे राज्यानुसार बदलत असते.
साधारणपणे 4% ते 7% दरम्यान हे मुद्रांक शुल्क असू शकते. जर वडिलोपार्जित मालमत्ता व्यावसायिक असेल आणि भाड्याने मिळकत निर्माण करत असेल, म्हणजेच भाड्याने देऊन त्यातून पैसे मिळत असतील, तर वडिलोपार्जित मालमत्तेचे वारस कर भरण्यास पात्र ठरतील. जर वडिलोपार्जित मालमत्ता शेतजमीन असेल तर कोणताही कर भरावा लागणार नाही आणि मूळ वारसदाराच्या निधनानंतर त्याच्या वारसांना वडिलोपार्जित मालमत्ता मिळते त्यावेळी देखील कोणताही कर त्या वारसांना भरावा लागत नाही.
यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वारस नोंदीची प्रक्रिया काय आहे आणि वडिलोपार्जित मालमत्ता किंवा घर आपल्या नावावर कसे करायचे हे आता आपण बघूया. मध्य प्रदेश उच्च न्यायालयानुसार जर एखाद्या व्यक्तीने पत्राद्वारे वडिलोपार्जित मालमत्तेवरील हक्क सोडला असेल तर त्याची नोंदणी करणे आवश्यक आहे. जर हे कागदपत्र नोंदणी केले नसेल तर त्या व्यक्तीचा वडिलोपार्जित मालमत्तेवरील हक्क आणि अधिकार हा तसाच कायम राहील. हे सर्वात प्रथम तुम्ही लक्षात ठेवा. वडिलोपार्जित घर किंवा मालमत्ता वडिलांच्या मृत्यूनंतर स्वतःच्या नावावर वारसा हक्काने होते, पण त्यासाठी तुम्हाला वारस दाखला किंवा मृत्यू दाखला काढावा लागतो. हा दाखला सादर केल्याशिवाय तुमचा वडिलोपार्जित मालमत्तेवरील हक्क मान्य केला जात नाही. वडिलोपार्जित मालमत्ता, घर, शेती, प्लॉट नावावर करण्यासाठीचे कायदेशीर मार्ग आता आपण बघूयात. सर्वप्रथम तुम्हाला जमीन महसूल कायदा 1966 अनुसार 7/12 उतार्यावर वारसाचे नाव लावण्यासाठी अर्ज द्यावा लागेल. आता या अर्जाचा मजकूर नक्की काय असला पाहिजे आणि तो अर्ज कसा लिहायचा याबाबतची डिटेलमध्ये माहिती घेऊयात. सर्वप्रथम प्रति माननीय तहसीलदार सो असे लिहून त्याखाली तुमचा तालुका आणि नाव लिहावे लागेल. यानंतर अर्जदार म्हणून तुमचे नाव लिहा. त्याखाली अर्जाचा विषय म्हणजेच अमुक या व्यक्तीच्या मृत्यूनंतर वारस या नात्याने नाव लावणेबाबत असा विषय लिहा. यानंतर अर्जाचा मुख्य मजकूर तुम्हाला लिहावा लागेल. यामध्ये अमुक ही व्यक्ती मयत झालेली असून त्याचा खाते क्रमांक हा हा असून त्याचे नावावर असणाऱ्या प्रॉपर्टीचे गट नंबर देखील तुम्हाला लिहावे लागेल. त्यानंतर मयत व्यक्तीला कोण कोण आणि कोणत्या नातेसंबंधाने वारस आहेत याचा संपूर्ण तपशील तसेच वारसांचे संपूर्ण नाव, वय आणि पत्ता लिहावा लागेल. यानंतर आम्हा सर्व वारसांची नावे मृत व्यक्तीच्या वारस या नात्याने लावण्यात यावीत असा मजकूर लिहून त्याखाली अर्जदाराची सही तुम्हाला करावी लागेल. ज्यावेळी आपण हा अर्ज तहसीलदार साहेबांकडे देतो त्यावेळी अर्जदार एकच असला तरी चालतो आणि सही देखील फक्त अर्जदाराची असली तरी चालते. ज्यावेळी तलाठी यांच्याकडे असा आपण अर्ज देतो त्यावेळी अर्जासोबत सर्व वारसदारांच्या आधार कार्डची झेरॉक्स जोडणे आवश्यक असते. आता यानंतर हा अर्ज पूर्ण लिहून झाला की तुम्हाला त्याच मजकुराचे एक ॲफिडेव्हिट प्रतिज्ञापत्र करावे लागते. हे प्रतिज्ञापत्र 100 रुपये किंवा त्याहून अधिक किमतीच्या स्टॅम्पवर करणे गरजेचे असते. असा अर्ज आणि ॲफिडेव्हिट प्रतिज्ञापत्र तयार झाले की नागरी सुविधा केंद्रामध्ये तो अर्ज आणि प्रतिज्ञापत्र तहसीलदार साहेबांच्या सही शिक्क्यासाठी आपणाला द्यावे लागते. यासाठी साधारणपणे 1 ते 4 तास लागू शकतात किंवा संपूर्ण दिवस देखील लागू शकतो. आता यानंतर हा अर्ज देऊन झाला, तो अर्ज आणि प्रतिज्ञापत्रावर माननीय तहसीलदारांचा सही शिक्का मिळाला की त्यानंतर दुसरा अर्ज हा गावच्या तलाठी साहेबांकडे करावा लागतो. आता हा अर्ज देखील कसा लिहायचा हे आपण बघूया. सर्वप्रथम तुम्हाला माननीय गाव कामगार तलाठी सो असे लिहून तेथे तुमचा तालुका लिहावा लागेल. गावाचे नाव लिहून अर्जदाराचे नाव तुम्हाला त्या खाली लिहावे लागेल. आणि यानंतर जसा तहसीलदार साहेबांच्या इथे अर्ज लिहिला तसाच अर्ज, त्याच मजकुराचा सेम अर्ज तुम्हाला इथे देखील लिहावा लागेल. फक्त या अर्जामध्ये तुम्हाला असे नमूद करावे लागेल की आम्ही तहसीलदार साहेबांसमोर रीतसर वारस नोंदी संदर्भात प्रतिज्ञापत्र करून आणले आहे. त्याचा क्रमांक हा असून त्यामध्ये नमूद केल्याप्रमाणे मृत व्यक्तीचे नाव काढून त्याचे वारस या नात्याने सर्व वारसांची नावे मृत व्यक्तीच्या प्रॉपर्टीला लावण्यात यावी आणि त्याच्या खालोखाल अर्जदाराने सही करायची असते. आता यानंतर हा जो अर्ज आहे तो अर्ज सर्व कागदपत्रांसहित तलाठी यांच्याकडे दिला की तलाठी त्यांच्याकडे असलेल्या वारसाच्या रजिस्टरला वारसाची नोंद लिहितात आणि एक कच्चा फेरफार लिहितात. या कच्च्या फेरफारावर काही हरकत आली नाही तर तो फेरफार मंजूर करण्याची जबाबदारी ही तलाठ्याची नसते, तर ती जबाबदारी मंडल अधिकाऱ्यांची म्हणजे सर्कल ऑफिसरची असते. या हरकतीसाठी 15 दिवसांची मुदत दिली जाते. या मुदतीत जर कोणाची तक्रार किंवा हरकत आली नाही तर मंडल अधिकारी तो फेरफार प्रमाणित करतात आणि त्यानंतर सातबारावरील मयत व्यक्तीच्या नावाला कंस करून सर्व वारसांची नावे लावली जातात. परंतु या 15 दिवसात जर हरकत नोंदवली गेली किंवा कोणाची तक्रार आली तर तलाठी साहेब ते सर्व वारस नोंदीचे रेकॉर्ड मंडल अधिकारी म्हणजे सर्कल ऑफिसर यांच्याकडे वर्ग करतात. मंडल अधिकारी त्या प्रकरणाची तक्रार रजिस्टर लिहितात आणि ज्यांनी वारस नोंदीला अर्ज दिला होता त्यांना आणि ज्या व्यक्तीने तक्रार किंवा हरकत नोंदवली होती त्यांना त्यांचे म्हणणे आणि युक्तिवाद ऐकून घेण्यासाठी नोटीस काढतात. नोटीसमध्ये नमूद तारखेला दोन्ही पक्षकारांनी हजर राहून आपले म्हणणे मांडायचे असते. या दोन्ही पक्षांचे म्हणणे आणि युक्तिवाद ऐकून या तक्रार रजिस्टरचा निर्णय मंडल ऑफिसर यांच्याकडून दिला जातो. यानंतर ज्या पार्टीच्या बाजूने न्यायनिर्णय झालेला नसतो ती पार्टी पुढे जाऊन RTS appeal दाखल करू शकते. हे RTS appeal प्रांत साहेब यांचे कोर्टात दाखल करावे लागते. आता हे RTS appeal कसे दाखल करायचे त्यासंबंधीची डिटेलमध्ये सविस्तर कायदेशीर माहिती तुम्हाला हवी असेल तर तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी त्याचा वेगळा व्हिडिओ नक्की घेऊन येईन. आता या सर्व वारस नोंदीच्या प्रक्रियेसाठी किती कालावधी लागतो? तर तहसीलदार साहेबांसमोरील अर्ज आणि प्रतिज्ञापत्र याला 1 ते 2 दिवस आपण धरूयात आणि तलाठीची नोंद लिहिणे आणि प्रमाणित होणे यासाठी 15 ते 16 दिवस म्हणजे एकूण 18 ते 20 किंवा जास्तीत जास्त 1 ते 1.5 महिना लागू शकतो. आता या अर्जासहित तुम्हाला काही महत्त्वाची कागदपत्रे जोडणे आवश्यक आहे, जेणेकरून सातबाऱ्या उतार्यावर वारस म्हणून तुमचे नाव लावण्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही आणि कायदेशीररित्या ही कागदपत्रे उपलब्ध असल्यामुळे तुमचे नाव देखील सहज लागेल. आता या अर्जासोबत तुम्हाला ही पुढील कागदपत्रे जोडावी लागतील. नंबर 1, वैयक्तिक आणि रहिवासी ओळखपत्र. नंबर 2, भोगवटा प्रमाणपत्र. नंबर 3, मृत्यू प्रमाणपत्र.
नंबर 4, वारसा हक्क प्रमाणपत्र. नंबर 5, वारसदारांचे प्रतिज्ञापत्र. नंबर 6, शपथपत्र. नंबर 7, कोर्टाचा स्टॅम्प. नंबर 8, फोटो. नंबर 9, वारसदारांचे संमतीपत्र किंवा हक्क सोडपत्र. नंबर 10, घर नोंदणी प्रमाणपत्र. नंबर 11, पत्त्याचा अधिकृत पुरावा. नंबर 12, तहसीलदार अहवाल. आणि नंबर 13, मयत व्यक्तीशी नातं सांगणारा पुरावा. तर मित्रांनो, माझ्या दोन व्हिडिओमधून मी वडिलोपार्जित मालमत्तेसंबंधित सविस्तर माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मी आशा करते की या संबंधीच्या तुमच्या सर्व प्रश्नांना उत्तरे नक्की मिळाली असतील. आता या व्यतिरिक्त तुमचे कोणतेही वडिलोपार्जित मालमत्तेसंबंधित प्रश्न असतील किंवा या विषयाव्यतिरिक्त इतर कुठल्या कायद्याविषयीचे प्रश्न असतील तर तुम्ही ते प्रश्न मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. त्या प्रश्नाचे उत्तर मी नक्की देईन आणि जर सविस्तर उत्तर देणे गरजेचे असेल तर त्याचा वेगळा व्हिडिओ देखील मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. AdvocateAai या चॅनेलचा मुख्य उद्देश आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना कायदेशीर माहिती ही जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने मराठीमध्ये आणि कमी वेळात घर बसल्या मिळावी हाच आहे. आणि त्यामुळे तुम्ही सर्वांनी आतापर्यंत जो प्रतिसाद दिला आहे प्रतिसाद देत राहा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक कायदेविषयक नवीन विषय घेऊन. धन्यवाद.